नमस्कार, आपले स्वागत आहे बाबा न्यूजमध्ये. आजच्या विशेष बातमीत महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजवणारी बातमी घेऊन आलो आहोत. सर्वत्र आरोप प्रत्यारोपचे दौरे सुरू असताना एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. बातमी एजन्सी INS आणि सर्वे एजन्सी मेट्रायटिसच्या सर्वेनुसार महाराष्ट्राचे राजकारण पुन्हा एकदा महायुतीच्या विजयाच्या दिशेने जाताना दिसत आहे. झारखंडमध्ये प्रचार थांबण्याआधीच हा सर्वे प्रकाशित झाला आहे आणि महाराष्ट्रात NDA गठबंधनला म्हणजेच महायुतीला 47% मत मिळण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. पहा, महाराष्ट्रात महायुतीला 47% मतांचा वाटा मिळवण्याचा अंदाज आहे. 145 ते 165 जागावर महायुती विजय मिळू शकते, ज्यामुळे बहुमताची सत्ता महायुतीकडे जाताना दिसत आहे. तर महाविकास आघाडीला 41% मते आणि 106 ते 126 जागांचा विजय मिळवण्याचा अंदाज आहे. आता इतर पक्षांच्या बाबतीत पाहायला गेले तर त्यांना 12% मते आणि फक्त 5 जागा मिळताना दिसत आहे. हे आकडे स्पष्ट करतात की महाराष्ट्राच्या राजकीय मैदानात महायुती मजबूत स्थितीत आहे. महायुतीसाठी ही बातमी चांगली आहे, कारण सध्या त्यांच्याकडे 202 जागा आहेत. जरी यावेळी जागांची संख्या थोडी कमी होत असली तरी 145 ते 165 जागांचा हा आकडा ajit pawar, eknathe shinde आणि भाजपसाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतो. हे सर्वेक्षण पुढे सांगते की जर आपण या आकड्यांची 2024च्या लोकसभा निवडणुकीशी तुलना केली तर महायुतीला त्यात देखील फायदा दिसतो आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला 43% मते मिळाली होती, तर महाविकास आघाडीला 44% मते मिळाली होती. मात्र या सर्वेनुसार आता महायुतीला 47% मते मिळत आहे, म्हणजे 4 महिन्यानंतर त्यांना 4% मतांचा फायदा होत आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीला 3% मतांचे नुकसान होत असल्याचे दिसत आहे. महाराष्ट्राच्या राजकीय रंगभूमीवर महायुतीसाठी ही नक्कीच सकारात्मक बातमी आहे. आगामी निवडणुकांच्या दृष्टीने महाराष्ट्राचे हे ओपिनियन पोल निश्चितच विचार करण्यासारखे आहे. हे आकडे भविष्याचा अंदाज देणारे आहेत का? महाराष्ट्राच्या राजकारणात पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी जोडलेले रहा बाबा न्यूजसोबत. आम्ही आपल्यासाठी आणत राहू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स. धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि पुढच्या बातमीसाठी भेटूया बाबा न्यूजवर.